महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बदलापूर प्रकरणातील न्याय देऊ देणाऱ्या पोलीस प्रशासनाचा, एन्काउंटर स्पेशलिस्ट शिंदे साहेबांचा जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदरणीय राजसाहेब ठाकरे हे प्रत्येक वेळी अ, महिलांच्या सन्मानासाठी पुढे असते. खरं तर महाराष्ट्रामध्ये अ, ह्या दोन ते अडीच वर्षामध्ये काही नराधम ह्या अशा विकृती गोष्टी करतायत. या सरकारचा त्यांच्या त्या नराधमावरती कोणताही वचक राहिलेला नाहीये. खरं तर अ, या दोन अडीच वर्षामध्ये कित्येक घटना अशा घडलेल्या आहेत. त्या नराधमाची इतकी मजल होते की पोलीसवाल्यांच्या रिव्हॉल्व्हर पर्यंत हात जातो. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि सरकार आहे. खरं तर दोन जे अधिकारी, पोलीस अधिकारी आहेत, ते या खेड तालुक्यामध्ये आरू आस्थानमध्ये आणि खोपीमधले अधिकारी आहेत.
आस्थान.
हे ज्यावेळेस खेडमध्ये येतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांची रॅली काढेल.